फोन करता है आपको.
सगळा झाला, दिवसाची उलटा पालट झाली, अडचण धडे शबय जाऊन आता शेवटा जाग्याक लागले. पण आमकां इलेलो एक अनुभव जो दीपू सांगतलो.
हेलो,
सांग बाबा.
पुरा market फिरलो आम्ही,
कल चालू रहेगा क्या बंद रहेगा?
थांब रे वाईट,
पण ह्या पद्मावतीमध्येच जरा क्वालिटी आणि व्यवस्थित सामान मिळतं त्याकडे.
मंडे को चालू रहेगा. आपके पास ये अपना ब्लैंकेट है क्या?
बाहेर स्वस्त तरी गाव होता आपणाक.
पूरा पूरा प्लेन प्लेन में.
बाहेर स्वस्तात गावात पण क्वालिटी एकदम हलकी होती.
हां,
हाँ, होटल ब्लैंकेट क्वालिटी वाला है?
म्हणजे असं वाटा नाही का कोणाच्या हातात गिफ्ट देऊ बरोबर नाही वाटावत होता. आता नाही म्हटलं तरी याचो रेट आपल्या
म्हणजे गेल्या वर्षी पण आम्ही अनुभव घेतलो.
नहीं नहीं, मीडियम रेंज का इशू नहीं, मुझे क्वालिटी चाहिए.
कुडात केलो तर नाही म्हटलं तरी 150 रुपयाचा ह्या भांडा
आता हूँ मंडे.
आपणाक हयसर
आया हुआ इसमें थोड़ा लेट होगा, भाईंदर में अटका हुआ हूँ, नहीं तो आज ही ले आता मैं.
हय नाही म्हटलं तरी आपल्या आता 100 रुपयापर्यंत पडता.
आता.
काय नाही
चौकात म्हणजे ही तिसरी ट्रीप हा. ह्याच्या आधी पहिलो दीपू आणि मी गेलेलो गेल्या वर्षी उद्यापनाक. त्याच्यानंतर पप्पू आणि मी येलो. पहिलं उद्यापनाचा आमचा व्हिडिओ बनवूक नाही तो, कारण तेव्हा आपल्याकडे सगळी अरेंजमेंट नाही होती. त्यानंतर पप्पू आणि मी येलो आणि आता परत दीपू आणि मी येलो. दीपू, मी, आमचे अर्जुन, संदीप भाऊ, आम्ही सगळे येलो. आणि डील इतका क्रॅक मस्त झाला की म्हणजे नाही म्हटलं तरी एक 20-70 20-30%चो डिफरन्स हा, म्हणजे आपल्या गावातल्या रेटचो आणि हयल्या रेटमध्ये खूप मस्त माल हा. परत एकदा मी हायली रिकमेंड करत आहे, जसं मी मागे सांगले तसा पद्मावती मेटल एक नंबर. आम्ही आता परत केव्हा येऊचे असो ह्याच्यासाठी?
डिसेंबरमध्ये माझा गृहप्रवेश हा.
हां, तेव्हा परत बुकिंग करून ठेवलेलं आहे का ते आधीच चांगलं. म्हणजे जवळजवळ त्याच्याकडे आता नाही म्हटलं तरी तुझं किती लाखाचो माल झालो?
1.5 लाखाचं झालो
आधी 1.5 लाखाचो पहिलं स्टार्टिंगला, आता
स्टार्टिंगला. आता ह्यो जातलो 1.5-2 लाखाचो जातला.
आणि परत घराच्या टायमाक येतलो.
घराच्या टायमाक 1.5-2 लाखाचो जातलो तेव्हा पण.
हां, हे टोटल आम्ही आता ते काय इतके दिलेले हवे. <laughs> परत मध्ये पप्पू येऊन 70,000चा घेऊन गेलेलो, म्हणजे 5-1 लाख आम्ही दिलेले असत आयऱ्याकडसून.
70,000.
हां,
70,000.
हो, 70,000 70,000.
70,000.
कोण बापू?
हो, टाटा घेतलेली ती.
70,000.
होय तर.
नाही तर संदीप भाऊनी परत घेतला म्हणून
अरे संदीप भाऊंचं अरे त्या दाखवतोच राहुला मोदकाचा भांडा घेतले दाखव बाबा.
मोदक
त्या कितीक पडला तर आपण सांग, तू सांग आता. <laughs> कुठात काय रेट आहे त्याचो?
1,500 रुपये,
पुढे 1200 रुपये, 1200-1300 रुपया.
हां, आणि हय कितीक पडलं तुका?
नाही, 850 रुपये पडला आता.
850 रुपये पडला. आणि बाटले
बाटल्या 180 रुपये पडले. कुडात नाही म्हटलं तर याची किंमत 250 रुपयेपर्यंत असते.
250 रुपये.
चांगलं.
म्हणजे तुका आवडला मग, सॅटिस्फॅक्शन झालं मग?
आवडला, आवडला म्हणून घेतला आपण.
Okay, very good. <laughs>
बाहेर बाहेर सांगा, कुठं सांगू
आता काय चालता <laughs> परत उभे करू.
कुठं आमका गावचे नाही परत.
त्यांका लिंक पाठवली नंबर घेऊन.